ना मॅडम, ही तिरंगा साडी आहे. ह्या साडीची प्राइस आहे साडेतीनशे रुपये. ही साडी आता आपण सेलमध्ये ऑफरसाठी काढलेली आहे. आपल्याकडे सेल आता फक्त सात दिवस राहिलेला आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ह्या सेलचा ऑफ लाभ घ्यावा असं वाटतं. ही साडी एकदम छान आहे, तीन रंगामध्ये येते मॅडम.
पाच भेटणार.
ह्या त्या साड्या तुम्हाला अकराशेला पाच, पाच साड्या भेटणार तुम्हाला.
अकराशे अकराशे रुपयाला पाच साड्या आहेरासाठी खूप छान ऑप्शन ठरणार आहे.
आहेरासाठी एक नंबर उत्तम साडी आहे ही. फक्त आपल्या अशोक मिलमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे
साडी मस्त साडी आहे आणि ही ऑफर आहे फक्त सात दिवसासाठी.
सात दिवसांसाठी.
आणि त्यामध्ये कलर पाहू शकता, खूप छान असे कलर आहेत,
महाबचत मध्ये अजून एक साडी की ज्या साडीचं नाव आहे खूपसूरत. ही साडी येते जॉर्जेट मध्ये आणि ही साडी तुम्हाला आहेरासाठी किंवा शेवटपर्यंत प्रिंट येणार. आणि हा ब्ला साडीचा ब्लाऊज पदर आहे,
खूप छान मस्त बघू शकता भरलेले, पूर्ण असे पानाने आपली साडी भरलेली आहे.
प्रिंट येणार. हा भरलेली आहे.
डेली वेअर साठी किंवा आहेरासाठी खूप छान आहे.
ऑफिस वेअर साठी पण छान आहेत साड्या. सिल्क
मॅडम ते सोडा, महाबचत मध्ये अजून एक आयटम आणले, अल्फाईन गॉन, हजारला चार.
काय सांगताय, वाव मस्त.
मॅडम हजारला तीन थ्री पीस, ओढणी पॅन्ट वगैरे सगळं येणार.
काय सांगताय, फक्त एक हजार रुपयाला तीन,
हजारला तीन, हजारला तीन, तीन. हे तुमच्यासाठी इम्पोर्टेड फॅब्रिक आणले, कॉटसेट फक्त फक्त पंधराशेला तीन.
पंधराशे रुपयाला तीन.
हो, कॉटन फॅब्रिक राहणार,
वाव मस्त असे त्यामध्ये बघू शकताय वेअर केले की असे दिसणार आहेत. मस्त रुपयाला बघू, बाराशे रुपयाला तीन.
बाराशे बाराशेला तीन.
हे बघू शकता असं वेअर केल्यानंतर हे असे आपले पटियाला ड्रेस दिसणार आहेत. कॉटन मध्ये बघू शकताय खूप छान असे ड्रेस राहणार आहेत.
महाबचत सेलमध्ये अजून एक ऑफर आहे आपल्याला, हे भेटतात पंधराशेला दोन, राबूत कॉटन म्हणून येतंय.
बघू शकताय दाबू कॉटन वेअर केले की आपल्याला असे दिसणार आहे, जे की तुम्ही डेली यूज साठी ऑफिस वेअर साठी खूप छान तुम्हाला हे ऑप्शन ठरणार आहेत. Pure cotton. या शॉपचा ऍड्रेस आहे kolhapur येथे आला की तुम्ही kolhapur या शहरात बिंदू चौक, बिंदू चौकातून स्ट्रेट आला की हे आपलं शिवाजी रोड, शिवाजी रोड कडून तुम्ही स्ट्रेट आला की राईट साईडलाच हे आपलं मोठं जे की चार मजली शोरूम आहे, जिथे की आपल्याला डायरेक्ट मिल ते ग्राहक आपल्याला साड्या ड्रेस वगैरे भेटणार आहे. त्या शॉपला आज आपण व्हिजिट देणार आहोत. पण आज महा बचत सेलचा पुरेपूर फायदा घेणार आहोत आणि जाणून घेऊया की कोणत्या साडीवर कोणती आपल्याला ऑफर भेटणार आहे. नमस्कार सांगलीकर, मी sanglikar या चॅनलमध्ये मी राजेश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण व्हिजिट देणार आहोत kolhapur येथे असलेल्या महाभव्य असं अशोक मिल यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये आता महाबचत सेल चालू झाला आहे, जे की महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सेल इथं आपल्याला पाहायला भेटणार आहे, जे की आपल्याला डायरेक्ट मिल ते ग्राहक ते पोहोचवतात, कारण मिलमधूनच यांच्या साड्या आपल्या इथं उपलब्ध होत्या. त्यामुळे तुम्हाला हर एक प्रकारच्या हर व्हरायटीच्या तुम्हाला साड्या इथं पाहायला भेटणार आहेत. आणि सर्वात मोठ्या सेल म्हणजे महाबचत सेल, या सेलचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की याच्या सेल या महाबचत सेलमध्ये कोणत्या साडीवर कोणते ऑफर आहेत. चला तर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आज आपण विजिट देणार आहोत kolhapur येथे असलेल्या आपल्या अशोक मिल यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये आपल्याला आता महाबचत सेल चालू झाला आहे आणि सर्व माहिती आपल्याला धनश्री मॅडम देतील. चला तर मॅडम नमस्कार.
नमस्कार मॅम.
तर आपल्या व्ह्युअर्सना थोडीफार आपल्या महाबचत सेलची माहिती द्या ना.
हा दिव्याना मॅडम, ही तिरंगा साडी आहे. ह्या साडीची प्राइस आहे साडेतीनशे रुपये. ही साडी आता आपण सेलमध्ये ऑफरसाठी काढलेली आहे. आपल्याकडे सेल आता फक्त सात दिवस राहिलेला आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ह्या सेल लाभ घ्यावा असं वाटतं. ही साडी एकदम छान आहे, तीन रंगामध्ये येते आणि या साडीचे काठ पण एकदम सोबर आहेत.
पूर्ण अशी साडी आपल्याला पाहू शकता आपण, ही तीन कलरची साडी आहे, तीन कलर मध्ये ही साडी भेटणार आहे आणि काठ आपल्याला अशी भेटणार आहे.
साडी येणार एकदम सोबर काठ,
हा बघू शकता पूर्ण अशी साडी आपल्याला भरलेली भेटणार आहे. आणि हा आपला ब्लाऊज पीस ना, कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस राहणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे आणि यामध्ये सगळे कलर येतील.
आणि ह्याची प्राइस, ह्याची प्राइस काय असेल मॅडम?
फक्त तीनशे पन्नास मॅम
फक्त तीनशे पन्नास ला बघू शकता आपल्याला ही तिरंगा साडी भेटणार आहे आणि ही ऑफर आहे फक्त सात दिवसासाठी, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. जे की अशोक मिल या सर्व शाखेमध्ये तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे.
लाभ भेटणार आहे.
महाबचत सेल हा आहे आपला महाराष्ट्रातला मोठा सेल, त्यामुळे तुम्हाला खूप छान इथं व्हरायटी पण भेटणार आहे आणि तुम्हाला कमी प्राइस मध्ये खूप छान साड्या भेटणार आहेत.
आणि आपल्याकडे फक्त सात दिवस राहिलेले आहेत, तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
तर मंडळी आता महाबचत सेल मध्ये आपण पाहणार आहोत पुढची साडी, जी की मीनाकारी साडी आहे. मॅडम आपल्याला याची थोडी माहिती द्या ना.
हा मॅडम, ही लग्न जत्यासाठी खास ऑफर मध्ये चांगली साडी आहे. अकराशेला पाच भेटणार मॅडम ह्या त्या साड्या तुम्हाला.
अकराशे अकराशे रुपयाला पाच साड्या, आहेरासाठी खूप छान ऑप्शन ठरणार आहे.
अकराशेला पाच, पाच साड्या भेटणार तुम्हाला. आयरासाठी एक नंबर उत्तम साडी आहे. साडी पूर्णपणे अशी येते बघा,
वाव मस्त, खूप छान साडी आहे,
लाइनिंगचा पदर येतो,
मस्त साडी आहे. हे पदर आपली मस्त
पदर आहे आपला आणि पूर्ण भरलेली साडी आहे.
पूर्ण अशी भरलेली साडी आहे, बघू शकताय. आणि दोन्ही साईडला काट येणार आहे, वरच्या साईडला छोटी काट येणार आहे आणि खालच्या साईडला ब्रॉड काट येणार आहे.
काट येणार आणि खालच्या साईडला एक मोठ ब्रॉड काट येणार. आणि आपला ब्लाऊज पीस
मस्त असा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा पूर्ण कोयरीने भरलेले आहे.
पूर्ण भरलेला आहे,
मस्त मस्त अशी साडी आहे, शेवटपर्यंत अशी भरलेली साडी आहे, बघू शकताय.
साडी येणार.
आहेरासाठी तो खूप छान ऑप्शन ठरणार आहे.
छान ऑफर आहे ही, फक्त आपल्या अशोक मिलमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे
मस्त साडी आहे आणि ही ऑफर आहे फक्त सात दिवसासाठी.
सात दिवसांसाठी,
आणि त्यामध्ये कलर पाहू शकता, खूप छान असे कलर आहेत, मस्त असे फ्रेश कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मॅडम हे किती दिवसासाठी आहे?
फक्त सात दिवसासाठी आहे मॅडम आता आपल्यासाठी ऑफर.
फक्त सात दिवसासाठी. साडीचं नाव काय पुन्हा एकदा आपल्या वेळेस सांगा.
मीनाकारी झारा.
झारा साडी म्हणतात मॅडम याला, झारा.
ओके, झारा साडी म्हणतात. खूप छान अशा साड्या आहेत आणि मला वाटते आपल्या अशोक मिलमध्ये जास्तीत जास्त चालणाऱ्या साड्या म्हणजे आपल्या ह्या झारा साड्या, कारण ह्या फक्त आपल्याला एक पीसची रेट बघितला तर दोनशे एकवीस रुपये मध्ये आहेत आणि कमीत कमी पाच साड्या घेतल्या तर तुम्हाला अकराशे पाच रुपयाला पाच साड्या भेटणार आहेत.
अकराशेला पाच बसणार, पाच बसणार.
त्यामुळे लवकरात लवकर खरेदी करा. आपल्या सर्व शाखेमध्ये हे ऑफर उपलब्ध आहेत. तर बघू शकता खूप छान साड्या आहेत,
महाबचत मधली अजून एक साडी की ज्या साडीचं नाव आहे खूपसूरत. ही साडी येते जॉर्जेट मध्ये आणि ही साडी तुम्हाला आहेरासाठी किंवा डेली रेग्युलर यूज साठी पण चालू शकते. ही साडी अशी येते,
खूप छान साडी आहे. साठी पण खूप छान साडी आहे.
ही अशी साडी येते पूर्णपणे.
ही पण ऑफर मध्ये आहे का मॅडम?
हा, ही पण ऑफर मध्ये मॅडम दोनशे साठ ला फक्त बसणार ही साडी. हा साडीचा ब्लाऊज पीस आहे,
मस्त, पूर्ण प्रिंट येणार
पूर्ण प्रिंट येणार मॅडम ह्या साडीला,
शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत प्रिंट येणार. आणि हा ब्ला साडीचा ब्लाऊज पदर आहे.
खूप छान मस्त बघू शकताय. डेली यूज साठी पण तुम्हाला, आणि आता लग्न सराई आहे,
डेली यूज साठी क्लास आहे साडी. लग्न सराईच्या जत्त्यासाठी किंवा आहेरासाठी तुम्ही ह्या साड्या घेऊ. फक्त दोनशे साठ रुपयाला साडी आहे.
मस्त साडी आहे.
साडीमध्ये हे कलर राहतील आणि स्टॉकची काही चिंताच करू नका, स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. तुम्ही सात दिवसात कधीही आला, शेवटच्या दिवसापर्यंत आला तर तुम्हाला स्टॉक भरपूर मिळणार आहे या साडीचा.
मस्त अशा साड्या आपल्याला पाहायला भेटणार आहे महाबचत सेल मध्ये, बघू शकताय. आणि अशाच साड्या तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यायचं आहे कुठं मॅडम?
फक्त अशोक मिल.
अशोक मिल मध्ये यायचं आहे. चला तर लवकरात लवकर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि आपल्या शॉपला भेट द्या.
भेट. ही पूर्ण प्रिंट पदराची अशी आहे ना. एक मिनिट, तिकडला दोरा तोड फक्त.
मस्तच.
ही पदराची प्रिंट येणार अशी.
ही पदर आहे का?
हा हा पदर आहे.
मस्त, पूर्ण अशी प्रिंट भरलेली, पूर्ण अशी पानाने आपली साडी भरलेली आहे.
ही पूर्ण साडी प्रिंट येणार. हा भरलेली आहे.
डेली वेअर साठी किंवा आहेरासाठी खूप छान आहे.
ऑफिस वेअर साठी पण छान आहेत साड्या, सिल्क मध्ये येतात ह्या.
आणि हा आहे आपला पदर, blouse piece, sorry blouse piece आहे.
हा blouse piece
ब्लाउज पीसला पण खूप छान अशी डिझाईन आहे आणि पूर्ण अशी प्रिंट आहे.
छान वर्क आहे, प्रिंट येणार.
मस्त आहेरासाठी किंवा आपल्या डेली यूजला सुद्धा छान साड्या आहेत आणि त्यामध्ये कलर पण भरपूर आहेत.
डेली यूज साठी पण छान आहेत साड्या या आणि स्टॉक पण भरपूर आहे. हे कलर राहतील.
हे पण सात दिवसासाठी मॅडम ऑफर का?
हा फक्त सात.
अ, अशोक मिलमधनं महाबचत सेल चालू आहे आणि शेवटचे सहा दिवस राहिलेले आहेत. हे तुमच्यासाठी इम्पोर्टेड फॅब्रिक आणले, कॉटसेट फक्त फक्त पंधराशेला तीन.
पंधराशे रुपयाला तीन.
हो,
वाव, मस्त असे कॉट सेट आपल्याला भेटणार आहेत.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे येतात.
साईज कितीपर्यंत येईल?
एम टू डबल एक्सेल पंधराशेला तीन आणि थ्री फोर फाय येते हे बाराशेला दोन.
बाराशे रुपयाला दोन.
हो, खूप छान.
असं महाबचत सेल मध्ये आपल्याला कॉट सेट भेटणार आहे पंधराशे रुपयाला तीन. त्यामध्ये वेगवेगळे फॅब्रिक येणार आहे. फॅब्रिक कोणते कोणते राहतील आपल्याला?
इम्पोर्टेड फॅब्रिक राहणार, कॉटन फॅब्रिक राहणार.
त्यामध्ये बघू शकताय वेअर केले की असे दिसणार आहेत मस्त असे. बघू शकताय पंधराशे रुपयाला तीन म्हणजे डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप छान आपल्याला हे ऑप्शन ठरणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या अशोक मिल या शाखेत लागलेल्या आपल्या या महाबचत सेलचा पुरेपूर फायदा करून घ्या, कारण तुम्हाला फक्त राहिले आहेत सात दिवस. सात दिवसासाठी तुम्हाला हे आपले कॉटसेट भेटणार आहेत पंधरा
आपण महाबचत सेलला आपण परत घेऊन आलो एक आयटम पटियाला आहे हा. हा पटियाला बाराशेला तीन येतो. मार्केटला याची किंमत सातशे ते साडेसातशे रुपये आहे. आपण महाबचत सेलला सहा दिवस राहिल्यात, त्यामध्ये हे पण येते, त्याच्याबरोबर पॅन्टसुद्धा येते,
कॉटनमध्ये
प्युअर हंड्रेड पर्सेंट कॉटन येते आणि ओढणी पण येते. ओढणी प्युअर कॉटन येते, सव्वा तीन मीटर ओढणी येते.
सव्वा तीन मीटर पूर्ण असा सेट येणार.
हो, सेटच
किती रुपयाला अनेकदा सांगा दादा?
बाराशेला तीन येतात.
बाराशेला तीन. हे फक्त आपलं महाबचत सेलमध्ये सात दिवसासाठी.
एम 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 टू महाबचत सेलमध्ये हा.
ओके,
आणि ह्याची बिग साईज पण येते, थ्री फोर फाय ते तेराशेला तीन येतात, तीन येतात,
तेराशे रुपयाला तीन. खूप छान असे ड्रेस मध्ये पटियाला ड्रेस भेटणार आहेत बाराशे रुपयाला,
बाराशेला तीन
बाराशे रुपयाला तीन. हे बघू शकता असं वेअर केल्यानंतर हे असे आपले पटियाला ड्रेस दिसणार आहेत. कॉटन मध्ये बघू शकताय खूप छान असे ड्रेस राहणार आहेत. त्यामध्ये आपल्याला ओढणी आणि आपली कॉटन विजार असा थ्री पीसचा सेट आहे. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायला यावं लागणार आहे आपल्या जे की सर्व शाखेमध्ये अशोक मिल यांच्या शाखेमध्ये. हे सर्व शाखेमध्ये आपल्याला सेल चालू आहे ना?
सर्व शाखेमध्ये.
सर्व शाखेमध्ये आपल्याला हा ऑफर चालू आहे, जे की महाराष्ट्रातला सर्वात मोठा आपला हा सेल राहिले फक्त सात दिवस. सात दिवसासाठी तुम्हाला असे खूप छान तुम्हाला असे कॉटन मध्ये ड्रेस भेटणार आहेत. त्याची गळ्याची डिझाईन सुद्धा अशी वेगवेगळी येणार आहे. त्यामध्ये कलर पाहू शकता आपण, कलर भरपूर असे कलर आहेत आणि क्वांटिटी मध्ये पण भरपूर असे राहणार आहेत. चला तर लवकरात लवकर महाबचत सेलचा तुम्ही लाभ घ्या आणि आता नाही तर पुन्हा कधीच नाही, कारण हे सेल येणार पुढच्या वर्षी. त्यासाठी दोन हजार सव्वीस मधले हे तुम्हाला सेल असणार आहे अशोक मिल यांच्या शॉपमध्ये.
महाबचत सेलमध्ये अजून एक ऑफर आहे आपल्याला. हे भेटतात पंधराशेला दोन, राबूत कॉटन म्हणून येते, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन येतात.
दाबू कॉटन, वाव मस्त.
दाबू कॉटन
दोन पीसचा सेट आहे का? टॉप आणि विजार टू पीस कॉटन मध्ये आहेत का हे?
टू पीस येते. हा, दाबू कॉटन येते.
दाबू कॉटन मस्त असं दाबू कॉटन मध्ये बघू शकताय.
हा,
दोन पीसचा असा सेट आहे.
टू पीस आहे.
यामध्ये साईज
साईज आहे M to double X L, double X L.
M to double X. हे कलर आहेत ना
हो, त्याच्यामध्ये बिग साईज येते, ते पण वेगळं येते.
वेगळे येणार.
हा, हो, ऑफरमध्ये पंधराशेला दोन, दोन.
हे पण ऑफर मध्येच पंधराशे रुपयाला दोन. खूप छान आपण बघू शकताय दाबू कॉटन आणि डिझाईन पण वेगवेगळी भेटणार आहे आपल्याला. हे बघू शकताय डिझाईन मध्ये आपल्याला खूप छान असे व्हरायटी आहेत.
M to double X L. मस्त अशी व्हरायटी आपल्याला पाहायला भेटणार आहेत. पूर्ण कॉटन आहे, दाबू कॉटन मध्ये. त्याचं नावच आहे का दाबू कॉटन मध्ये?
हो,
जरा ओपन करा की. पॅन्ट रिंकल आहे का कसे बघूया आपण. पटियाला आहे का प्लाझो टाईप?
प्लाझो टाईप येतो.
वा मस्त प्लाझो टाईप मध्ये बघू शकताय. खूप छान असे ड्रेस आहेत. डेली वेअर आणि ऑफिस टाईपला पण खूप छान आपल्याला हा ऑप्शन ठरणार आहे. फक्त आपल्या आहे दिवसासाठी, सात दिवसात तुम्ही ही खरेदी करू शकताय फक्त पंधराशे रुपयाला दोन.
दोन
तर लवकरात लवकर महाबचत सेलचा तुम्ही लाभ घ्या आणि खूप छान असे ड्रेसचे तुम्ही ऑफर बघू शकताय. पंधराशे रुपयाला दोन असे ड्रेस आता नाही तर पुन्हा कधीच नाही. परत तुम्ही या ड्रेसचं जर तुम्ही ऑर्डर टाकली तरी पंधराशे रुपयाला दोन तुम्हाला भेटणार नाहीत. लवकरात लवकर तुम्ही अशोक मिल या शाखेमध्ये जाऊन असे मस्त दाबू कॉटन ड्रेस तुम्ही खरेदी करू शकताय. बघू शकताय दाबू कॉटन वेअर केली की आपल्याला असे दिसणार आहे, जे की तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप छान तुम्हाला हे ऑप्शन ठरणार आहे. प्युअर कॉटन आहे आपल्याला. मस्त अशा व्हरायटी तुम्हाला फक्त भेटणार आहे आपल्या अशोक मिल या शाखेत.
अशोक मिलला.
चला तर लवकरात लवकर अशोक मिल या शाखेत व्हिजिट द्या आणि मनसोक्त असे ड्रेसची खरेदी करा. राहिले फक्त महाबचत सेल मध्ये सात दिवस, सात दिवसासाठी तुम्हाला असे ड्रेस भेटणार आहेत.
महाबचत सेलमध्ये अजून एक आयटम आहे.
अजून एक आयटम.
आयटम म्हणजे लेडीजसाठी खास.
अरे किती तुम्ही महाबचत मध्ये सेल मध्ये तुम्ही व्हरायटी देणार.
अहो मॅडम, हा बघा तर आयटम स्मोकिंग गाऊन म्हणतात.
अरे वा, लेडीजचा आवडतं ड्रेस म्हणजे हा आपला नाईटी गाऊन.
आवडतं
वाव
स्ट्रेचेबल येते. बाराशेला तीन,
मस्त. बाराशे रुपयाला फक्त बाराशेला तीन.
तीन तीन.
काय तुम्ही बचत मध्ये तुम्ही सेल खरंच सांगताय का खोटं बोलताय?
अहो तुम्ही तुम्ही स्वतःहून बघा, बाराशेला तीन आहे हा स्मोकिंग गाऊन
वाव मस्त. बघू शकताय गाईज, फक्त बाराशेला तीन. हे स्मोकिंगचे गाऊन जे की स्ट्रेचेबल आहेत. तुम्हाला पटणार नाहीये पण हे आहे आपल्या अशोक मिल मध्ये बाराशे रुपयाला तीन असे आपल्याला हे अल्फा स्मोकिंगचे गाऊन भेटणार आहेत.
अल्फाईन
चला तर लवकर खरेदी करायचे आहे आपल्या महाबचत सेल मध्ये. असे आपल्याला भरपूर कलर मध्ये आपल्याला स्मोकिंगचे गाऊन भेटणार आहेत. खरेदी करायला यायचंय कुठे?
अशोक मिल.
अशोक मिल मध्ये. चला तर लवकर खरेदी करा. फक्त आपल्याला असे अनेक डिझाईनचे अनेक व्हरायटी भेटणार आहेत गाऊनचे. हे आहे आपल्या स्मोकिंगचे गाऊन, पूर्ण असं अंगाला स्ट्रेचेबल आणि अल्फाईनचे गाऊन आहे ते. चला तर कलर मध्ये पण भरपूर व्हरायटी.
मॅडम ते सोडा, महाबचत मध्ये अजून एक आयटम आणले अल्फाईन गाऊन, हजारला चार, हजारला चार, हजार रुपयाला चार फक्त.
काय सांगताय, हजार रुपयाला चार? बापरे, हजार रुपयाला अजून एक बघा महाबचत सेल मध्ये अजून एक लेडीसाठी, आपल्या मैत्रिणीसाठी खूप छान ऑफर. मस्त. हे कुठले गाऊन आहेत दादा?
अल्फाईन आहे,
अल्फाईनचे. एक ओपन करून दाखवा ना आमच्या मैत्रिणी. वाव, महाबचत मध्ये सेलचा पाऊसच लागलेला आहे.
याची लेंथ वगैरे फुल येते.
खूप छान, वाव, मस्त अल्फाईन मध्ये बघू शकताय.
मॅडम, महाबचत सेलला
बापरे, बघा बघू शकताय आपला महाबचतचा पाऊसच पाऊस आहे. हजार रुपयाला चार. आणि हे मला वाटतं बिग साईज आहेत, बिग साईज आहेत.
बिग साईज, सगळ्यांची साईज आहे.
खूप छान असे गाऊन भेटणार आहेत. आणि हे आहेत फक्त आपल्या सात दिवसासाठी महाबचत ऑफर, जे महाराष्ट्रात फक्त आपल्या अशोक मिल मध्ये भेटणार आहे, इथे नाही तर कुठेच नाही. चला तर याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे आपल्या सर्व अशोक मिल या शाखेत. हे आहेत आपले बिग साईजचे सर्व गाऊन फक्त हजार रुपयाला चार.
चार.
चला तर लवकरात लवकर खरेदी करा आणि दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरला डायल करून सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकताय. खूप छान असे व्हरायटी आहेत, मस्त असे बघू शकताय बाहेर.
मॅडम ते काय बघताय, या इकडे महाबचत सेलमध्ये तुम्हाला अनेक आयटम दाखवतो.
बाप रे बाप, मला वाटतं अशोक मिल मध्ये एवढा पाऊस लागलाय महाबचत सेलचा.
हजारला तीन मॅडम, हजारला तीन थ्री पीस, ओढणी पॅन्ट वगैरे सगळं येणार.
वाव, मस्त.
हजारला तीन, हजारला तीन, तीन.
काय सांगताय, फक्त एक हजार रुपयाला तीन? बाप रे बाप, खूप छान. बघू शकताय आपल्याला असे एक हजार रुपयाला तीन असे थ्री पीसचे सेट भेटणार आहे आपल्याला.
हा पॅन्ट येतो, हा ओढणी येतो, कॉटन येते प्युअर रियॉन कॉटन.
मस्त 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 बघू शकताय हे ड्रेस बघू शकताय. थ्री पीसचा हे आपल्याला टॉप आहे जे की फुल साईज मध्ये आहे आणि कलर मध्ये तर भरपूर आहे. आणि हे ते जे बघू शकताय हे पायजमा येणार आहे, पायजमा सुद्धा फुल साईज आणि फुल स्ट्रेचेबल मध्ये सुद्धा येणार आहे. आणि ही आहे आपल्या सगळ्यात लाडक्या म्हणजे आपल्या स्त्रीधन जी की ओढणी, कॉटनची पूर्ण अशी ओढणी जी की अंगाला चापून बसणारी आहे आणि पूर्ण अशी सॉफ्ट मध्ये आहे. आणि त्यामध्ये कलर तर पाहू शकता. दादा कलर दाखवा आम्हाला.
ठीक आहे,
वा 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 वा, कलर तर भरपूर असे छान छान कलर आहेत, बघू शकताय मस्त असे कलर आहेत. त्यात लाईट लाईट आहे, डार्क आहेत. आणि साईज किती असणार आहे?
एम टू फाय एक्सेल पर्यंत हजारला तीन, एम टू डबल एक्सेल हजारला तीन आणि थ्री फोर फाय अकराशेला तीन.
एम टू फाय एक्सेल. अरे वा, ओके ओके, अकराशे रुपयाला तीन सेल. मला असं वाटतंय की तुमच्या महाराष्ट्राचा मोठा सेल लागलेला आहे, महाबचत सेल.
महाबचत सेल आहे.
चला तर लवकरात लवकर अशोक मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि भरपूर असा महाबचतचा सेलचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. फक्त राहिले आपले सात दिवस, सात दिवसात तुम्ही ही खरेदी करू शकताय. आणि हे आपल्याला एक पीस घ्यावं लागेल का असे सेटच घ्यावं लागेल?
तीन तीनच पीस घ्यायला लागणार,
तीन पीसचा सेट घ्यायचा लागेल. आणि त्या सेलमध्ये तुम्हाला एक पीस न घेता तीन पीसचा सेट घ्यावे लागेल, तर तुम्हाला बाराशे रुपयाला हजार रुपयाला तीन भेटणार आहे.
हजारला तीन.
चला तर दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर डायल करा आणि याची पूर्ण माहिती तुम्ही कॉल करून सुद्धा विचारू शकता. महिलांसाठी तर तुम्ही महाबचत सेलमध्ये खूप छान आपल्याला ऑफर दिली आहे, पण लहान मुलांसाठी काय असे ऑफर तुम्ही दिले आहे का नाही?
महाबचतमध्ये ते सुद्धा आहे, लहान मुलांसाठी पण आहेत. हजारला हजारला पाच पण आहे, हजारला चार पण आहेत.
काय सांगताय?
हे घ्या,
वा मस्त. हे किती रुपयाला?
हे हजारला चार.
हजार रुपयाला चार.
हो
अरे वा, बघू शकताय आई बरोबरच आता बाळासाठी सुद्धा खूप छान असे हजार रुपयाला चार टी शर्ट आपल्याला भेटणार आहे. त्यामध्ये कलर सुद्धा आहे, डिझाईन सुद्धा आहे, वेगवेगळी बघू शकता व्हरायटी सुद्धा आहे. महाबचत सेल मध्ये फक्त लेडीज नाही तर किड्स साठी सुद्धा खूप छान तुम्हाला महाबचत सेल मध्ये ऑफर आहे आणि ही ऑफर राहणार आहे फक्त सात दिवसासाठी. चला तर लवकरात लवकर आपल्या अशोक मिल ह्या शाखेत सर्वजण खरेदीला या, कारण खूप छान असे व्हरायटी आणि खूप छान जबरदस्त असं आपल्याला ऑफर भेटणार भेटणार आहे. आणि असे व्हरायटी जिथं की महाराष्ट्रात कुठेच नाही, ते फक्त आपल्या अशोक मिल ह्या शाखेत आपल्याला ऑफर आहे. आणि राहिले फक्त सात दिवस, सात दिवसासाठी खूप छान असे तुम्हाला ऑफर आहे. किड्ससाठी तर खूप छान ऑप्शन ऑप्शन आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता हे खूप छान असे किड्स किड्सचे कलेक्शन आहे. त्याचबरोबर आपल्या लहान मुलींसाठी लहान मुलींसाठी पण बघू शकताय खूप छान असे आपल्याला ड्रेस भेटणार आहेत.
आहे की मॅडम.
मस्त असा ड्रेस आहे, मला तर खूप आवडलेला आहे. असे वेगवेगळे तुम्ही बघू शकता पॅटर्न, त्यासोबतच तुम्हाला हा पायजमा येणार आहे. असे अनेक व्हरायटी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिजिट द्यायचं आहे आपल्या अशोक मिल. आता आपण व्हिजिट दिला आहोत kolhapur येथे असलेल्या आपल्या अशोक मिल ह्या शाखेत. तर तुम्ही ही ऑफर सर्व शाखेत घेऊ शकताय. कुठे कुठे शाखा आहे तुमची सर?
आपली इचलकरंजी आहे, सांगली आहे, इस्लामपूर, पेठ वडगाव आणि kolhapur.
चला तर ह्या सर्व शाखेत आपल्याला ऑफर भेटणार आहे.
ऑफर ऑफर चालू आहे.
चला लवकरात लवकर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि आपल्या सर्व शाखेला व्हिजिट द्या.